कधी एखाद्या गावानं आपला सरपंच निवडून देताना स्वप्न पाहिलं का? स्वप्न स्वच्छतेचं, सुशोभीकरणाचं, विकासाचं आणि या सगळ्या स्वप्नांना मूर्त स्वरूप देणारा एक तडफदार नेता तिरुपती मारोतराव डाकोरे पाटील. गावासाठी लक्षणीय कामगिरीबद्दल tirupati dakhore Patil सरपंच यांना आधुनिक केसरीचा idol Maharashtra पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानिमित्त त्यांच्या कार्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील हिप्परगामाळ हे गाव, जिथं माळरानावर वसलेली वस्ती, पाण्यासाठी भटकंती, गच्च भरलेले रस्ते आणि अतिक्रमणाचा कहर, हे सगळं पूर्वीचं वास्तव्य होतं. पण जेव्हा गावकऱ्यांनी tirupati dakhore Patil यांच्यावर विश्वास ठेवून सरपंच पदाची जबाबदारी दिली, तेव्हा सुरू झाला एक परिवर्तनाचा प्रवास. 4 वर्षापूर्वी त्यांनी घेतलेला निर्धार होता, हिप्परगामाळ गाव स्वच्छ, सुंदर आणि हगणदारी मुक्त करायचं. ते केवळ शब्दापुरतेच थांबले नाहीत, तर दिल्लीत जाऊन नेत्यांची भेट घेतली, निवेदनं दिली, निधी मिळवला आणि आपल्या गावासाठी सातत्यानं झगडले. गावातील अतिक्रमण हटवून रस्ते तयार केले गेले. मोडकीस आलेली जिल्हा परिषदेची शाळा नव्यानं बांधली गेली. स्मशानभूमी, सिमेंट रस्ते, समाज मंदिर, हनुमान मंदिर या सर्व ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्यात आले. सार्वजनिक शौचालयाची उभारणी झाली आणि विशेष म्हणजे 300 घरकुलं गरजू नागरिकांना देण्यात आली. हा एक अभूतपूर्व उपक्रम ठरला. सामाजिक न्यायासाठी ही डाकोरे पाटील आघाडीवरच राहिले. मराठा आरक्षणाच्या लढ्यात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात भाग घेत संपूर्ण गाव रस्त्यावर आणत त्यांनी रास्ता रोको केला. संजय गांधी निराधार समितीच्या सदस्यपदावर काम करताना 250हून अधिक कुटुंबियांचे प्रश्न सोडवले. राजकारणातही त्यांचा प्रभाव जाणवतो. शक्ती केंद्र प्रमुख, भाजपा तालुका उपाध्यक्ष या पदावर काम करत असताना त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घ्यायची संधीही मिळाली. नेहमी चर्चेत असलेले नवतरुण तडफदार युवा नेतृत्व, कर्तृत्व, उच्च विचारसरणी, गावकऱ्यांसाठी त्यांची असलेली तळमळ या सर्व कार्यांची पाहणी करून त्यांच्या या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा सन्मान व्हावा आणि त्यांचे कार्य जगापुढे यावे यासाठी यावर्षीचा आधुनिक केसरीचा idol Maharashtra 2025 हा पुरस्कार जाहीर झाल्यामुळं कार्यकर्ते व मित्रपरिवाराकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. tirupati dakhore Patil हे एक नाव ज्यानं दाखवून दिलं की बदल शक्य असतो, फक्त त्यासाठी हृदयात गावासाठी अस्सल तळमळ असावी लागते. सरपंच tirupati dakhore Patil यांचं कार्य तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.